काय सांगाल सर, विधानसभेच्या मतदानाच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या आहेत, त्यामध्ये किती जणांवर गुन्हे दाखल झालेले आणि कोणते कोणत्या ठिकाणी घडलेले आहेत?
मतमोजणीच्या दिवशी सिल्लोडमध्ये जी घटना सायंकाळी 5-5:30च्या दरम्यान झाली होती त्या अनुषंगाने सीआर नंबर 237 2024 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बी एन एस चे 125, 189 2 आणि 132 प्रमाणे त्याच्यासह 135 Maharashtra पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा हा अज्ञात लोकांविरुद्ध दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे. त्या व्यतिरिक्त मतदानाच्या दिवशी 5 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते, ज्यामध्ये घाटंबरी अजिंठा पोलीस स्टेशन अंतर्गत, त्याचबरोबर विरगाव, वैजापूर, खुलताबाद आणि फुलंब्री या 5 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये 2 ठिकाणी किरकोळ मारामारीचे गुन्हे होते, जे विरगाव, करेक्शन, अजिंठा आणि वैजापूर या ठिकाणी 2 ठिकाणी मारामारीचे गुन्हे दाखल होते आणि इतर ठिकाणी टेक्निकल MCC कोडच्या उल्लंघनाचे गुन्हे दाखल करण्यात आले. आता सध्या संख्या सांगता येणार नाही, ते त्या तपासात निष्पन्न होईल.